स्टार्ट म्हणू.
हां हां.
आज सकाळी 6 वाजता निघोज देव भोयरा रस्त्यावर या ट्रकचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. खरं पाहिलं तर निघोज आणि देव भोयरा या रस्त्यावर साखर कारखाना, शाळा, कॉलेज, हायस्कूल आणि मोठी लोकवस्ती असल्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक या रस्त्याने होत आहे. एका दिवसाला माझ्या माहितीप्रमाणे 5 ते 7 गाड्या आणि जवळजवळ हजारो मोटरसायकली, शेकडो मोटरसायकली, शाळेची मुले या रस्त्याने जात असतात. परंतु या रस्त्याला कुठल्याही प्रकारची साईडपट्टी नसल्यामुळं या रस्त्यावर दररोज एक तरी अपघात या ठिकाणी देवी ते निघोजच्या दरम्यान होतोय. मी अनेक वेळेला स्वतः महामार्गाचे जे काही अधिकारी असतील, देशपांडे नाव घेऊन सांगतो, पुण्याला जाऊन त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं की साहेब, या रस्त्यावर साईडपट्ट्या नाही, जर डबल वाहन आलं तर मुलांनी किंवा लोकांनी स्वतःचं वाहन घेऊन उतरायचं कुठं? परंतु त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारची दाद दिले नाही, दुर्लक्ष केलं आणि म्हणून या रस्त्याची अवस्था फार बिकट झालेली आहे. माझी शासनाला विनंती आहे की आमच्या गोरगरिबांची मुलं या रस्त्याने जातात, मंत्री आमदारांची जर मुलं या रस्त्याने जात असते तर या रस्त्याची अवस्था अशी झाली असते का? आज रस्ता असून तरी एक फूट सुद्धा साईडपट्टी, या पांढऱ्या पट्ट्याच्या इकडे एक फूट सुद्धा साईडपट्टी या रस्त्यात नाही. त्याच्यामुळं जर दोन गाड्या समोर आल्या तर उतरताच येत नाही आणि खाली उतरलं की या ठिकाणी अपघात होतो. असाच अपघात या ठिकाणी पहाटे आज 6 वाजता झालेला आहे. तरी शासनाने तातडीने यात लक्ष घालून या साईड पट्ट्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा अशी मी आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून सूचना करतो.
गाडी
गाडी दाखव, हे दाखव, साईड पट्टा दाखव. चल, चाल. पांढऱ्या पट्ट्याचे दाखव.
घराचं गाव घरचा घरा बोकांडी गेलेले आहे. घराचं बोकांडी जाईना. पत्रकारी काय?
डायरेक्ट हे मेळ भेटलं तरी काय विषय काय.